सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची.
नमस्कार, मी सौ वैशाली मकरंद वैशंपायन, डोंबिवलीतील प्रसिद्ध Tilaknagar Sarvajanik Ganeshotsav Mandal आणि या मंडळाचे हे 75वे वर्ष. या मंडळाला या उपक्रमासाठी, मंडळाच्या एकूण सगळ्या प्रवासासाठी आमच्या हार्दिक शुभेच्छा. फक्त दत्त गणेशोत्सव मंडळ एवढंच हे स्वरूप नाही, गणपती साजरा करणं असं त्याचं स्वरूप नाही, तर त्यानिमित्ताने सांस्कृतिक, सामाजिक अनेक विषयांवरचे कार्यक्रम सातत्याने देत राहणं आणि वेगवेगळे प्रयोग करत राहणं, लोकांना जोडून घेणं हे सगळ्या निमित्ताने, आणि महत्त्वाची म्हणजे त्यांची जी विसर्जन मिरवणूक असते ही सुद्धा खूप सुंदर असते. हे सगळं आम्हाला सगळ्यांना खूप भावतं आणि मंडळाची अशीच उत्तरोत्तर प्रगती व्हावी या हार्दिक शुभेच्छा. दत्तनगर उत्कर्ष मंडळाची कार्यकर्ती या नात्याने या गणेशोत्सव मंडळालाही मी शुभेच्छा देते, कारण मंडळाचं काम करणं म्हणजे काय हे आपण सातत्याने काम करत असताना अनुभवत असतो. ते सोपं नाहीये. हे शिवधनुष्य पेलण्याचं काम आज मंडळाचे सगळे कार्यकर्ते करतायत. हे वर्ष साजरं करण्यासाठी सगळेजण एकत्र येऊन काम करतायत आणि ही संघटन हेच खरं तर गणेशोत्सव मंडळाचं मोठं यश असतं आणि या सगळ्या प्रवासाला आमच्या हार्दिक शुभेच्छा.